जय महाराष्ट्र. तर आज आपण आलो आहे सोलापूरमधील अशा मंदिराला भेट द्यायला की ज्याला 750 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. तर हे मंदिर आहे वेळापूरमधील अर्धनारी नटेश्वर मंदिर. तर जगातील एकमेव भगवान शंकराची अर्धनारी नटेश्वर स्वरूपातील मूर्ती आपल्याला वेळापूरमध्येच पाहायला भेटते. तर हे अति प्राचीन मंदिर, इथं तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर एक कुंड पाहायला मिळते. या कुंडामध्ये काही वर्षापूर्वी एक कावड सापडली होती आणि त्याच दिवसापासून ही कावड वेळापूरची मानाची कावड म्हणून प्रसिद्ध झाली. या कुंडामध्ये तुम्हाला असंख्य कासवे पाहायला मिळतात. येथे पाय टाकून बसल्यानंतर अत्यंत आनंद मिळतो. हे बाहेर तुम्हाला एक नंदी पाहायला भेटतो. हा नंदी नंतर बांधलेला असावा असा अंदाज, कारण की या एकाच मंदिरात की आत एक नंदी आणि बाहेर एक नंदी असे दोन नंदी पाहायला भेटतात. वेळापूरमध्ये अजून अशी अनेक मंदिरं आहेत की जिथं तुम्ही भेट द्यायलाच पाहिजे आणि जी खूप प्राचीन मंदिरं आहेत. तर इथून आम्ही भेट देऊन आम्ही निघालो पंढरपूरकडे. पंढरपूरला जाताना माझ्या मित्राला बघायची होती बाजीराव विहीर, म्हणून आम्ही तिथे थांबलो. पांडुरंगाच्या वारीसाठी इथं आलेल्या वारकऱ्यांचा इथं मुक्काम असतो आणि इथं भरतं भव्य असं रिंगण. तर याच रिंगणाच्या वेळी स्थायी झालेल्या वारकऱ्यांना पाण्याची सोय व्हावी म्हणून ही विहीर बांधलेली असावी असा इथं अंदाज. आणि उरलेली माहिती तुम्हाला इथे.